हा, बोला.
आणा आणा आणा, चला गिफ्ट द्यायचंय त्यांना, व्हिडिओ काढायचं.
द्या द्या.
कुणाला?
काय जावायला गिफ्ट द्यायचंय, लेकीचा बर्थडे, जावायला गिफ्ट द्यायचंय.
हे कसलं असलं?
ते नाही, ते पहिलं राहिलेलं द्यायचंय, थांबा.
हे फोटो काढा, फोटो काढा.
खोला. काय तुम्हाला?
बरं आहे.
काय आणलंय?
आवाज मोठा करा जरा, काय आवाज बी आहे ना.
मोबाईल आणलाय. अरे वा वा.
अयो, याचाच आवाज मोठा निघतोय.
ए, श्लोक किती 80,000 आहे ना?
का?
ओप्पो.
ओप्पो का ऍपल?
ऍपल समजा.
धन्यवाद.
या वर्षी ओप्पो, पुढच्या वर्षी ऍपल.
अरे वा, बरं झालं.
टाक, सिम कार्ड टाकून नाही.
उलट धरलाय.
अजून वापरलाही नव्हता म्हणा, साधाच वापरला.
विवोच आहे किती?
थांबा, सिम कार्ड टाकू. चालू करा, ते बटन हे करा.
चला.
पार्ट्या ते खायचं सारखंच खायचं.
कालपासून.
आम्ही नाही खात तसलं आता शिळ.
मग काय गुलाबजाम आणायचं?
हा, गुलाबजाम.
जिलबी.
जिलबी नाही. वाढदिवस कोणाचा, मोबाईल कोणाला देते?
आता तिला दुसरं.
कवर टाकले का?
तिला आणला का अजून? कोण आणलं काय?
दोन दोन कवर आहेत का?
आता तिला जुना द्या, आहे का नाही?
नाही की तिच्याकडे दुसरं.
तिला दिलंही जावा तसला कारसा.
नाही.
ती नाही, ती खराब झाला, दुसरा दिला.
दुसरा आणला.
हे दिलाय काय?
हा, हे झालं.
हो.
हे आहे का ती?
श्लोकच्या हातातलं.
आता दुकानवाले.
The next day.
तर मित्रांनो, चालत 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 पोचलोय. चल की, चल लवकर. लोकेशन काय व्ह्यू आहे बघ माग, कसा व्ह्यू आहे खतरनाक. हे आमचं छोटस मेल कुटिया, छोटीशी कुटिया, हमरी कुटिया. चलो, आता चालूय, चला. हा, येतो येतो. छान इकडं चहा म्हणजे बेफाट चहा भेटतो. नुसतं रोडनी झालं की याच्या प्यायला, याच्या प्यायला, याच्या प्यायला, काय तर मजा असते. गावाला व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आता आपण रील्स काढू असं वाटते मला, इच्छा आली. श्री काय आलाय का नाही? चप्पल तर दिसते त्याची. बसलाय, येऊन बसलाय. हो. कधी बसणार?
जेवण केलं ना सकाळ.
काय बोलतो?
मग काय ते?
हो, ते तिथं चरत्यात जनावर.
जेवाय नाही म्हणतो की, चल की.
आता आलाय म्हणजे आता एकदम
उठा.
काय काय नको, राहू दे.
चांगला आशीर्वाद द्या.
चांगला हो.
सख्या, तू पण पड, तुला पण भेट, लग्न होईल.
लग्न लवकर व्हावं.
हा?
भारी आशीर्वाद दिला की.
हा ना?
मग मनातलं बोला.
काय बोलतो? चलाय, मोटर काढली काय?
मोटर काढली आता बोरची.
हा, काय पाईप तुटला काय? काय नाही.
पाईप तुटला, आता नवी मोटर टाकावं लागते.
बघू बरं, चला.
चला.
अरे काय मागच्या वेळेस सारखं बुलेट मध्ये पेट्रोल टाकले.
बाजाराला तर भाव नाही, खर्च मरणाचा आहे.
काय बोलतो? हा.
शेतीला तर बाजार नाही मग कोणाला, खर्च तर मोटरीला लय आहे.
लय खर्च आहे. काय होते?
म्हणतो की आता मध्ये बंद पडले.
फुल आहे टाकी फुल.
हो.
अजून पण टाकले ते येताना.
सापट नाही, टेंभूर नाही, 9199 कधी पण उचला.
हा, कधी पोचला सोपा आहे, कुठं बी असू दे गाडी.
हो हो, पाईप तुटला इथून, मोटर खाली गेली का?
पाया लागल्यावर कळलं का पाईप तुटला?
हा ना. हे आमचं बोर आहे. आता पाणी संपलंय खाली आमच्या तळ्याला, तर बोरच मोटर काढत होतो पण मोटरच खाली गेली आहे का नाही?
हा, मोटर खाली गेली तुटून.
हा.
आता नवी मोटर टाकावं लागते, खर्च आहे 70-80 हजार.
वा.
शेट लोक आहेत.
म्हणून तर याला बोलवलं मी लवकर पैसे घेऊन.
केस मारले तुम्ही.
बघ हो.
काय नाही, रुमाल, मोबाईल एवढंच आहे.
कसं करायचं आता?
फोन खावा लागेल इकडे.
काढा पैसे.
दे की एक दोन थोडी दे.
कुठं काय नाही.
खाली तर मस्त वाटतंय. पाणी संपलंय सगळं तळ्याला. होय, तळ्याचं पाणी संपलंय.
तळ्याचं पाणी सगळं हा 15 दिवस झालं संपूर्ण. प्यायला पाणी नाही लोकांना, आपल्याला तर बरं आहे.
चालत पलीकडे जायला येतंय बघ आता.
होय ना.
हा, आता इथनं पण चालत जाते ते.
मस्त वाटतंय. लोक आहे काय यांच्यासारखं असते 10 एकरावाले, आम्ही तर गरीब आहे.
होय.
यांच्यासारखे 10 एकरावाले, 15 10 कुठलं 18 एकरावाली ती.
रिकाम आहे.
आणि कुणबी दाखला काढायला चालले ती. अरे वा, अरे काय सुधरा.
काळाची गरज आहे.
काळाची गरज नाही, अजून किती वाटायचं खालून? हा, किती लुटता सरकारला? तुला खरंच कुणबी दाखला देऊन देत नाही मी.
सरकारने लक्ष घालायची गरज आहे.
गप केला ह्याची थापाशी लागली मग दाखला हरवला.
हं?
दिवसभर झालं दाखला हुडकली.
हं? सरकार काय लक्ष द्यायना आपल्याकडे.
वातावरण मस्त वाटतं.
हाल उठले ते.
मग काय?
तर काय नाही.
पाणी नाही, काय नाही. तर आपल्याला इथं हो, कसं आहे, मस्त वाटतं का नाही?
वाढले ते.
हा.
भारी. आता ते सगळे आकार चेंज करतात.
इकडे यार शेट आलेत.
माणूस माणसाचं ऐकायला का पक्षी आहे ते?
ते पक्षी कधी ऐकायचा, कळलं का तुला?
ऐकतात.
हा? तू मॅडमचं ऐका ना आणि ती पक्षी तू ऐका.
किती
मॅडमचं ऐकत होतो तुला का समजा मी.
म्हणून तुला घरी सोडला परत.
एका मागे एक
हा ना, वातावरण चांगलं आहे. आता प्लॅन आहे आमचे, काय काय प्लॅन आहे. आम्ही 2-4 दिवस मस्त मजा करणार आहे.
लोकांना घरात
रान खांदा चालू करा.
<laughs> इथून तिथं का?
सुट्टी देऊ नका.
हा.
समजे काम करून घ्या.
आणि तू पण आहे की मग?
मी निघालो उद्या.
ए, काय नाही, सुट्टी नाही. चला, आता मोटर आणायचो आपण.
मोटर आणायची, रशी आणायची.
iPhone 14.
iPhone 14. पहिले मोटर आणू, खाली सोड, बघ 14 बघू.
उद्या उद्या आणायचं, आज नाही.
नाही, आज आणायची मोटर आपल्याला.
आजच मोटर आणा, काय नाही.
चला.
ह्या गाडीवर येतोय पंप एवढा एवढा.
हा.
गाडीवर काय मोटर गाडीवर.
ते आमचं शेड आहे, तुम्हाला दाखवतो. फार्म हाऊस इथं तयार करायचे हे आता इसकटले आम्ही, पण आता नीट करणार आहे. खिडकी बिडकी बसवली आत्ताच. इथून डायरेक्ट असं खतरनाक म्हणजे बाहेर पोरचे मस्त बसायला.
बियारा पाणी प्यायला.
पाणी प्यायला ढेर आहे, पाणी पण दाखवतो तुम्हाला. पाणी कैसा होता है, ऐसा पाणी होता है.
आम्हाला माहितच नव्हतं रे.
काय बोलतो, तेव्हा म्हणतो शाळेत जा.
हे, शाळा शिकायची असते व्हय.
तर चला, येतो आम्ही टेंभुर्णीत जाऊन. बसा तुम्ही.
स्वयंपाक कशाने करायचं?
हा.
भांडी दुकानात.
स्वयंपाक करायचं? अरे भांडीच नाही इथं. काय हातावर करतो का ते?
भांडायची एखादी बाहेर दगडाची.
चूल आहे की, पण भांडी कुठे आहे?
येताना 2-3 किलो चिकन मटन काय तर आणची तू आता.
होय, लय अपेक्षा लावलेत वाटतं तू माझ्याकडनं.
तोंडाला पाणी सुटतं.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
बर, चला. आपला गोट्या कुठे आहे? ऋषिकेश ढवळे.
आई तळ्यात.
आहे. त्यात काय जनावर चरतोय का स्वतःच चरतोय?
फिरत असेल शेट आता.
हा ना?
फॉर्म लावलाय.
तर चला, आता मी जातो टेंभुर्णीला, जरा थोडं काम आहे. मग उद्या परत अजून एक एक्साइटिंग प्लॅन आहे, आम्ही तुम्हाला सांगू लवकर.
डेअरीला.
कुठं?
ते काय
काय आहे?
श्वास सोडा, श्वास.
ऐसा कुछ नहीं है, ये एकट एकट.
शरद पवारांनी उद्घाटन केले बागाचं.
होय.
बाग.
मोदी आलता मागत लावला नाही.
किती पैसे पाहिजे तुला? पाहिजे किती?
पैसे होय, सोड की 10,000 अकाउंटवर.
ए, तू काय गरीब आहे का?
गरीब माणसं आहे, हातावर पोट आहे माझं, थोडा हातावर.
नाही. किती गुंठे धरले निघत?
5 गुंठ्यात बंगला धरला, गावात नाही कोणाचा.
लाज वाटते थोडी, इथे शेड मध्ये राहतोय मी.
मागत फार्म हाऊस आहे ते कोणी सांगावं.
कुठे?
धरायचं चालू आहे.
पाच ठिकाणी पहिल्याच पावसात गळा लागले.
बघ, आज पाऊस पण नाही आला.
पावसाळा तर मोर आहे.
विचार कर. अरे गाबडे. चला.
ये त्यांच्यासोबत.
कसं आहे, गावाकडे आलं की आम्ही रॉयल असतो. कोण असतो?
पाटील.
फकीर. हे आमची आंब्याची बाग, हे आमची केळीची बाग, नुसती बागच बाग.
आपले जायचं.
इथून नुसतं हात तिकडे पोच असतो, सगळं रान आमचं आहे.
जिथवर नजर जाते तिथवर.
हा, जिथवर नजर जाते तिथवर.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in love.